तीर्थमस्तकी वंदावे पवित्र. आपल्या शरीरातला सर्वात नीच भाग म्हणजे पाय आहेत, त्याच्याही पेक्षा तळपाय आहे आणि त्या तळपायाला लागलेली जी माती आहे ती माती आपण सद्गुरूंच्या पायाची धुतल्याच्या नंतर ती माती सुद्धा किती महत्वाची आहे. तर सद्गुरूंचे चरणतीर्थ मस्तकी वंदावे पवित्र म्हणजे सद्गुरूंची तुच्छातली तुच्छ जी गोष्ट आपल्याला वाटते ती देखील आपण मस्तकी धारण करावी. याचा अर्थ दुसरा काय की सद्गुरूंच्या सगळ्याच गोष्टींना श्रेष्ठ मानावं. म्हणून सद्गुरूंचे चरणतीर्थ मस्तकी वंदावे पवित्र, एका जनार्दनी सद्गुरू हाची भवसिंधूचा तारू. म्हणजे हाची म्हणजे काय, याच्या व्यतिरिक्त आपल्याला या भवसिंधूतून या भवसागरातून कोणीही तारू शकणार नाही. भवसिंधू भवसागर म्हणजे संसार आहे. संसारामध्ये संसारामध्ये तारणारा सद्गुरू आहे. याचा अर्थ संसारामध्ये बुडण्याची शक्यता आहे, बुडण्याची शक्यता आहे म्हणून तारण्याला महत्व आहे. अंधार आहे म्हणून प्रकाशाला महत्व आहे, अज्ञान आहे म्हणून ज्ञानाला महत्व आहे. म्हणजे सद्गुरू जर आम्हाला तारतात तर अशा संसारामध्ये बुडण्याची भीती असते आणि अशा संसार सागरातून ते आम्हाला तरून नेतात, तेच तरून नेऊ शकतात. काय सांगितलं, एका जनार्दनी सद्गुरू हाची भवसिंधूचा तारू. या भवसिंधूतून तरून जायचं असेल तर सद्गुरूंच्या शिवाय पर्याय नाही. म्हणून नलगे आणि उपाय धरी सद्गुरूंचे पाय. यथामती अभंगाचा विचार झाला. आपल्या दर्जे बोरगाव याच्या गावामध्ये शंभरावा समाधी सोहळा पूज्य श्री चिन्मयानंद स्वामी महाराजांचा या ठिकाणी आपण जण सर्वजण साजरा करत आहोत. तिसऱ्या दिवसाची किर्तन सेवा आज माझ्या वाट्याला आलेली आहे. या कार्यक्रमाच्यासाठी हरिभक्तीपरायण श्री दौलत गुरुजींनी मला आयोजकांच्या तर्फे फोन केला आणि आपल्या सर्वांच्या दर्शनाचा लाभ त्या निमित्तानं झालेला आहे. यंदाचं वर्ष हे जसं स्वामी महाराजांचं शंभरावं समाधीचं वर्ष आहे तसं एकनाथ महाराजांच्या समाधीचं हे सव्वा चारशेवं वर्ष आहे. म्हणजे एकनाथ महाराजांनी सव्वा चारशे वर्षापूर्वी पैठणमध्ये जलसमाधी घेतली. हा योगायोग आहे बघा, महाराजांचं समा शंभरावं आणि नाथ महाराजांचं सव्वा चारशेवं योगायोग आहे. दिनांक वीस ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालखंडामध्ये ग्रंथकौस्तुभ श्री एकनाथी भागवताचं पारायण आणि भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आम्ही पैठणमध्ये साजरा केला. दोन हजारांपेक्षा जास्त वाचक हे एकनाथी भागवताच्या पारायणाला बसलेले होते. यूट्यूबवरती बऱ्याच लोकांनी हा कार्यक्रम बघितला, परंतु बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी उपस्थित राहता देखील आलं नाही काही कारणानं. आम्ही वारकरी संप्रदायाच्या मुकुटामध्ये मानाचा तुरा खोवण्याचा एक प्रयत्न असा केला की ज्या एकनाथी भागवताला पारायण करण्याच्यासाठी पंचेचाळीस ते पन्नास तास लागतात, त्या एकनाथी भागवताचं पारायण आम्ही विश्वविक्रमी वेळेमध्ये संपन्न केलं. अवघ्या दीड मिनिटामध्ये त्याचं पारायण केलं आणि हा विश्वविक्रम केला बरं का. काही लोकांच्या मनात प्रश्न असेल, पन्नास तास ज्याला लागतात ते दीड मिनिटात कसं होऊ शकतं? साहजिक आहे.
दोन हजारापेक्षा जास्त पारायणवाले होते. नाथ महाराजांच्या भागवताच्या ओव्यांची संख्या अठरा हजार आठशे. प्रत्येकासाठी अठराशे अठरा काय झालं अठराशे ऐंशी लोकांना दहा दहा ओव्या दिल्या कागदावर, बरं का. अठराशे काही लोकांना आम्हाला थांबवावं लागलं. अठराशे ऐंशी लोकांना दहा दहा ओव्या दिल्या आणि ते जे विश्वविक्रमवाले होते ते आले आणि त्यांनी ते स्टार्ट केला टाईम आणि वाचायला सुरुवात केली. प्रत्येकाच्या दहा दहा ओव्या ह्या दीड मिनिटात संपल्या. अशा प्रकारे आम्ही पन्नास तासांचं भागवत दीड मिनिटामध्ये त्याचं पारायण केलं. आता काही लोक म्हणू लागले, महाराज आम्ही पारायणाला बसलो पण आम्हाला याच्यामध्ये सहभागी होता आलं नाही. मग आता योगायोगानं नाथ महाराजांच्या समाधीचं हे सव्वा चारशे वर्ष आहे. मग असा विचार केला की वारकरी संप्रदायाच्या मानाच्या तुऱ्यामध्ये अजून काहीतरी आपण एखादा मोती रोवावा असा विचार केला आणि येणाऱ्या नाथषष्ठीला म्हणजे दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी दहा वाजता गावातल्या नाथ मंदिरापासून समाधी मंदिरापर्यंत पैठणमध्ये अर्थात दीड किलोमीटरचं अंतर, याच्यासाठी आपण एक संकल्प असा केला की वारकरी संप्रदायामध्ये आजपर्यंत जेवढी मोठी दिंडी निघाली नाही तेवढी मोठी दिंडी नाथ महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं काढायची आहे. त्याला विश्वविक्रमी ऐतिहासिक महादिंडी सोहळा असं नाव दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाळकरी, झेंडेकरी आणि मृदंगाचार्य या तीनच जणांना प्रवेश असणार आहे. त्यामुळे आपल्या परिसरातले भरपूर लोक हे पैठणला नाथषष्ठीच्या उत्सवाला येतात. आपण या वर्षी स्वतःचा टाळ घेऊन यावं, झेंडे असतील तर झेंडे घेऊन यावे, आपल्या दिंड्या असतील तर त्या दिंड्या देखील घेऊन याव्यात. पालखी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्या असतात, पालखीच्या पुढे मागे, पण एक दिंडी नसती. आजपर्यंत जेवढी मोठी दिंडी महाराष्ट्राच्या नाही जगभराच्या इतिहासात आपल्याला मोठी पाहायला मिळाली नाही तेवढी दिंडी आपण पैठणला आपण करणार आहोत. त्यामुळे ज्यांना ज्यांना या विश्वविक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल, कारण अशा गोष्टी ह्या वारंवार होत नसतात आणि अशा गोष्टीचे साक्षीदार आम्ही आहोत, हे आजन्म लक्षात राहण्यासारख्या गोष्टी आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्यांनी स्वतःचा टाळ, स्वतःचा मृदंग, स्वतःचा झेंडा घेऊन गावातल्या नाथ मंदिरापाशी सकाळी दहा वाजता एकतीस मार्च दोन हजार चोवीसला उपस्थित राहावं. दीड किलोमीटरचा हा टप्पा दोन अडीच तास त्याला लागतात. त्याच्यानंतर भोजनाची सोय केलेली आहे आणि त्या सर्व गोष्टींचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती आपल्याला सर्वांना करतो. झालेली सेवा शांती ब्रह्म श्रीमंत श्री एकनाथ महाराजांच्या चरणी, तुम्हा सर्व सज्जन वृंदांच्या चरणी करतो, स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करतो आणि याच ठिकाणी थांबतो. एक वार संतांचं सर्वांनी भजन करा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. सर्वांनी टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. हाताने नाम घ्या, हाताने टाळी वाजवा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी सर्वांनी टाळी वाजवा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. टाळी वाजवा, टाळी वाजवा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन करा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
उद्धवराव जानवळकर, पाठीमागं दिलीपांना खानापूरकर.